Amravati मनपा निवडणूक प्रारूप मतदार यादीत हेराफेरी करण्यात आली असल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीचे काँग्रेस पक्षाने निरीक्षण केले असता मतदार यादीत त्रुटी आढळून आल्याचे लक्षात आले. ज्या भागात काँग्रेस पक्षाचा मतदार संख्या अशा प्रभागातील मतदार दुसऱ्या प्रभागात वळविले. प्रभाग निहाय दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे मतदार नावे दुसऱ्या प्रभागात वळविले असून प्रभाग क्रमांक एक मधील हजारो मते प्रभाग क्रमांक सात मध्ये टाकण्यात आली. ही सरळ मतांची चोरी असून शहरातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात येत आहे. नऊ वर्षांपासून अमरावती मनपावर महायुतीचे सरकार आहे. महायुतीने हस्तक्षेप करून मतदार यादीत मोठ्या प्रमाणात हेराफेरी करण्यात आल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला. बावीस प्रभागाच्या मतदार याद्यांचे तत्काळ पुनरावलोकन व स्वतंत्र तपासणी करण्यात यावी, दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आलेली नावे मूळ प्रभागात समाविष्ट करण्यात यावी अशी मागणी यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली. पत्रकार परिषदेला शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट दिलीप एडतकर, महिला जिल्हाध्यक्षा जयश्री वानखडे, प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस किशोर बोरकर, माजी महापौर अशोक डोंगरे, नजीर खान, निलेश गुहे, समीर जवंजाळ, वैभव देशमुख उपस्थित होते.
तर त्याला माहीतच नाही की कुठं आहे मतदार, आपलं नाव आहे की नाही, कुठून शोधणार आहे तो. इतका घोळ करून ठेवला आहे आणि इतका सगळा घोळ करून म्हणजे आमचं या सगळ्या याच्यावर त्यांनी पावणे तीन हजार मतं, अर्धे मतं प्रभाग क्रमांक अकरा आणि अर्धे मतं प्रभाग क्रमांक सात मध्ये उदाहरण म्हणून सांगतो. माझ्यासारख्या म्हणजे मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे, माजी नगरसेवक आहे, मला हे पूर्ण पाहता पाहता तीन चार दिवस लागतात. म्हणजे दोन तीन चार माझे कार्यकर्ते, दोन तीन त्याच्यातले एक्सपर्ट. आता सामान्य ज्याला निवडणूक लढवायची आहे किंवा सामान्य माणूस आहे, माझ्यासारखा आम्ही इतके अनुभवी असून आम्हाला हे शोधण्यासाठी चार चार दिवस लागले. आता आमचं या सगळ्या याच्यावर स्पष्ट मत आहे. काल भारतीय जनता पार्टीने आयुक्तांना निवेदन दिलं, अरे हे सगळी तुमची जबाबदारी होती, तुम्ही हे आमचं स्पष्ट मत आहे की हे मत चोरीचा विषय आहे, यांना निवडणूक पारदर्शकता निवडणुकामध्ये पाहिजे नाही. मागील काय झालं की मागील आठ नऊ वर्षापासून या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता आहे. नऊ वर्षात या शहरात एकही काम त्यांनी जे दाखवण्यालायक केलं नाही आहे. दोन हजार सतरामध्ये जे शहर एक सुंदर शहर, व्यवस्थित शहर होतं, त्या शहराला पूर्ण भकास करून टाकला आहे. एकही काम व्यवस्थित नाही आहे. सगळे लोक त्रस्त आहे. आता कोणत्या कोणालाही आपण मतं मारू म्हणून या मत चोरी करून परत महानगरपालिका सत्ता काबीज करण्याचं हे प्रकार आमचं स्पष्ट असं मत आहे. आता कसं आहे की आमची प्रेस झाल्यानंतर उद्या ते स्टेटमेंट देतील की काँग्रेसला आपली हार दिसत आहे. अरे मतदार यादीमध्ये इतकं घोळ करून ठेवलं आहे की सामान्य माणूस, सामान्य जो लढणारा आहे त्याला शक्यच नाही. कारण इतकं घोळ, तीन तीन हजार मतं, अरे शंभर दोनशे मताचं तीनशे चारशे पाचशे मतं, तीन तीन हजार मतं इकडे तिकडे, कोण याचं करणार आहे? तिथं काही ताळमेळ नाही.
एकेका वार्डात तीन साडेतीन हजार मतं जर दुसऱ्या वार्डात ट्रान्सफर होत असतील तर या वार्डातले तीन हजार मतदार तिथे मतदानाला जाणार का? म्हणजे मतदारांची संख्या कमी होईल आणि हाच मतचोरीचा एक वेगळा प्रकार आहे. ही निवडणूक ज्यांच्या अखत्यारीत होत आहे, जे याला जबाबदार आहे, त्यांनी हे कसं केलं, का केलं, याचा शोध घ्यायला पाहिजे. ही रचना त्यातील मतदार हे करताना हे गांजा पिऊन होते की दारू पिऊन होते, याही प्रश्नाचं उत्तर या निवडणुकीपूर्वी मिळायला पाहिजे. कारण जबाबदारी त्यांची आहे, चुका प्रशासन करेल, चुका निवडणूक प्रशासन करेल आणि दुरुस्तीसाठी मतदारांना जर वेठीस धरणार असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. भाजप आणि प्रशासन, निवडणूक प्रशासन या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून या संयुक्त उपक्रमातूनच हा प्रकार घडला असावा असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
विधानसभेची जी मतदार यादी आहे तिला आधारभूत मानून तिच्यामध्ये एकही नाव ऍड करता येत नाही, एकही नाव डिलीट करता येत नाही. मग विधानसभेची जी मतदार यादी आहे ती तुम्ही केलेल्या प्रभाग रचनेप्रमाणे तुम्हाला तोडायची आहे, तो तो भाग त्या त्या प्रभागामध्ये समाविष्ट करायचा आहे. हे जे महत्वाचं काम होतं याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात धांदली आणि गोंधळ या अमरावती महानगरपालिकेच्या सर्व लोकांनी केला. याच्या मागे निश्चितपणे काही ना काही हेतू आहे, उद्देश आहे, याचा आम्हाला स्पष्ट संशय आहे. याचा उल्लेख बबलू भाऊंनी केला. बबलू भाऊच्या प्रभागामधले साडेतीन हजार मतं जर बाहेर टाकल्या जातात, ही काय पद्धत आहे, कशा पद्धतीने कामं चालू आहे? आणि माझं म्हणणं तर थेट आहे की बबलू भाऊच्या प्रभागामध्ये प्रभाग रचनेत काही फारसा फरक नाही झाला, झाला का?
काहीच नाही, अर्धा टक्के नाही झाला, अर्धा टक्का.
मग मग जे दिलीप भाऊंनी म्हटलं की काय दारू पिऊन आहे का गांजा पिऊन आहे बा, मागच्या वेळेच्या याद्या त्यांच्याजवळ आहेत ना प्रभागाच्या, मग काय तुम्ही झोपले आहे का?
बस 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 एकदम.
नव्या याद्या तयार करत असताना कंपॅरेटिव्ह याद्या तुमच्याजवळ आहेत. मागच्या प्रभाग रचनेची यादी तिच्यामध्ये गेल्या पाच वर्षात सात वर्षात जे काही नवीन मतदार जोडल्या गेले असतील ते पुरवणी मतदार याद्यांमध्ये असतात, त्यांचा समावेश करायचा आणि त्या याद्या डिक्लेअर करायच्या. परंतु हे असं का केल्या जात आहे तर याच्या मागचं स्पष्ट विलास भाऊंनी सांगितलं, दीड हजार मतं जे आहेत ते अंबापेठचे जवाहर गेटमध्ये आपल्या याच्या अंबा गेटमध्ये बुधवारामध्ये टाकल्या जातात, त्याच्या मागे पर्पज. आणि मी तुम्हाला सांगतो याचा डुप्लिकेशन ऑफ वोटर सुद्धा असेल. आता सहा दिवसामध्ये मला सांगा, या शहरातले साडेसात लाख लोक कधी आपले नावं तपासणार आणि कधी ऑब्जेक्शन दाखल करणार? विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला यादीचं तयार होत राहणं, संशोधन होत राहणं, नावाचं डिलिशन, नावाचं ऍडिशन ही लांब चालणारी प्रक्रिया असते. महिना दोन महिने वेळ मिळतो त्याच्याकरता. चार पाच दिवसात, सहा दिवसात तुम्ही म्हणाल की सगळ्या लोकांनी आपले नावं तपासावी आणि असेल नसेल तर ऑब्जेक्शन घ्यावं, हे शक्य नाही. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची ठाम मागणी आहे की याच्यामध्ये ऑब्जेक्शन असो चाहे नसो, हे तुम्ही केलेलं सामूहिक अशा प्रकारचा गैरप्रकार तुमच्या हातून झालेला आहे, त्याच्यामुळे याचं संशोधन सुद्धा सामूहिक प्रकाराने झालं पाहिजे. सुमोटो ज्याला आम्ही म्हणतो, सुमोटो म्हणजे स्वतःहून महानगरपालिकेने ही चूक ऍक्सेप्ट केली पाहिजे की आमच्या स्तरावर मोठ्या प्रमाणात बा चुका झाल्या. आम्ही गोंधळ म्हणतो, आपण ते गोंधळ म्हणू शकतात, आम्ही पर्पजफुली म्हणतो, परंतु चूक जर झाली आहे तर त्याचं पुनर्निरीक्षण झालं पाहिजे. आयुक्तांनी त्या सर्व लोकांना पुन्हा हे निर्देश दिले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या प्रभागातलं नाव त्या प्रभागात जाता कामा नये, हा एक भाग. आणि डुप्लिकेशन ऑफ वोटर जे आहे म्हणजे या प्रभागातलंही नाव आहे त्या प्रभागातली नाव आहे, नेहमीच हे असतं. ते म्हणतात की ठीक आहे त्या प्रभागात पण आमच्याच्यानी चुकून इकडे टाकल्या गेली तिकडे टाकल्या गेले, असं चालत नाही. प्रभाग जसं यांच्या सात नंबरच्या प्रभागात नावं टाकल्या गेले आणि यांच्याही प्रभागात जर नावं असेल तर मग तो त्या मतदाराला चॉईस मिळतो.
त्या सीमा ज्या दिलेल्या होत्या त्याप्रमाणे त्या मतदार याद्या एकाही प्रभागाची नीटनेटकी त्या सीमेप्रमाणे नाही. हे का झालं? आणि आता तुम्ही म्हणता म्हणजे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक स्टेटमेंट केलं, ते पेपरला मी वाचलं की मतदारांनी आपले नाव तपासून घ्या. तुम्ही स्वतः सुज्ञ नागरिक आहे, तुम्ही सुद्धा सगळे वृत्तपत्राचे प्रतिनिधी या महानगरातले वोटर आहे. खरंच तुम्ही मतदान आपल्या यादीत नाव आहे का नाही आहे हे पाहता का? नागरिक हे तपासू शकत नाही. प्रत्येक नागरिक आपल्याला विधानसभेला लोकसभेला मतदान केलं महानगरपालिकेत करू, एवढीच त्यांची भावना असते. ही सिस्टीम मुळात कशी काय चुकली? म्हणजे मताची फेरबदल करून तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहे का? आणि वीस तारखेला तुम्ही मतदार यादी प्रारूप प्रसिद्ध केलं आणि ऑब्जेक्शन घ्यायला सांगितलं आणि अंतिम तारीख सत्तावीस आणि सगळ्या गावात आरडाओरडा सुरू आहे. बरं, बोलते कोण आहे? नागरिकांचं या संदर्भात आंदोलनाची भूमिका नाही. सर्व पक्षाच्या लोकांना ज्यांना निवडणुका लढायच्या आहे हे दरदर फिरून राहिले. आम्ही मी म्हणा की बबलूभाऊ शेखावत म्हणा की आमचे जे अशोकभाऊ डोंगरे म्हणा, जे निवडणूक लढणार आहे महापालिकेची, समीर जवंजाळ असेल, या व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे जेही निवडणुकीत उभे राहणारे आम्ही लोक आहोत, आम्ही हे तपासायला गेलो नाही. आम्ही म्हणून राहिलो वाढले तरी ठीक, नाही वाढले तरी ठीक, समजून घ्या. परंतु बाकीचेच लोक आता आरडाओरडा करायला लागले, शिष्टमंडळ घेऊन घेऊन चालले.